मस्त आपला गवारीचा ठेचा तयार झालेला आहे. खायला खूप छान लागतो आणि करायला सुद्धा सोपा आहे. तुम्ही बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी सुद्धा तुम्ही हे खाऊ शकता. असं मस्त झालेला आहे आपला ठेचा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार. तर आज आपण बनवणार आहोत गवारीचा ठेचा. तर इथं त्यासाठी मी इथं 250 ग्रॅम गवार घेतलेली, असे कोवळे गवार आहे, जास्त निब्बर नाही आहे. निवडून स्वच्छ धुवून घेतलेले आहे मी गवार हे. आता गवार ठेच्यासाठी आपण साहित्य बघूया. इथं एक वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत, पाव चमचा हिंग घेतलेला आहे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 10 ते 12 हिरव्या मिरच्या, तिखट आहे ते मिरच्या म्हणून मी कमी घेतलेल्या आहेत, तुमच्या आवडीप्रमाणे मिरच्या घालू शकता. मी इथे 1 चमचा जिरं घेतलेले आहे, चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता सुरुवातीला आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. मी इथे एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला सुरुवातीला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. व्यवस्थित आपल्याला मीडियम गॅसवर हे असे खरपूस असे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. फुल गॅसवर आपल्याला शेंगदाणे भाजायचे नाहीत. मीडियम गॅसवरच आपल्याला हे शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे ठेच्यामध्ये हे शेंगदाणे खूप छान लागतात असे खरपूस भाजल्यामुळे. आपले शेंगदाणेसुद्धा व्यवस्थित भाजलेले आहेत, तुम्ही बघू शकता. असे मीडियम गॅसवर असे खरपूस शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत. असे मस्त शेंगदाणे भाजलेले आहेत. तर आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया शेंगदाणे. त्याच पॅनमध्ये आपल्याला हे गवार भाजून घ्यायचे आहे. आता गवार आपल्याला व्यवस्थित असे डाग पडेपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे गवार. साधारण 5 ते 6 मिनिट लागतात व्यवस्थित गवार भाजायला. गवार जर व्यवस्थित भाजली तर ठेचा खूप छान लागतो गवारचा, त्यामुळे गवार आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. गवारसुद्धा व्यवस्थित आपली भाजलेली आहे, असे डाग पडलेले आहेत गवारला, तुम्ही बघू शकता. 5 ते 6 मिनिट मी गवार भाजून घेतलेले आहे. तर आपण आता काढून घेऊया एका डिशमध्ये. त्याच पॅनमध्ये आपल्याला आता मिरच्यासुद्धा भाजून घ्यायच्या आहेत, मिरच्या आणि लसूण. मिरच्या आणि लसूणसुद्धा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे.
न तेल टाकताच आपल्याला मिरच्या आणि लसूणसुद्धा भाजायचं आहे. गवारसुद्धा आपण तेल न घालताच भाजून घेतलेले आहे. यामध्ये अर्धा चमचा आपल्याला जिरे घालायचे आहेत लसूण आणि मिरची भाजताना. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. मी इथं एक खलबत्ता घेतलेला आहे, तर यामध्ये आपल्याला थंड झालेले शेंगदाणे घालायचे आहेत. आता हे शेंगदाणे आपल्याला जाडसर कुटून घ्यायचे आहेत. शक्यतो आपल्याला खलबत्त्यामध्येच गवार, मिरची, शेंगदाणे कुटून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये पल्स मोडवर बंद चालू करतसुद्धा तुम्ही थोडंसं जाडसर काढून घेऊ शकता. जाडसरच आपल्याला हे शेंगदाणे कुटायचे आहेत. अशा प्रकारे मी जाडसर शेंगदाणे कुटून घेतलेले आहेत. आपल्याला असे जाडसर शेंगदाणे कुटून घ्यायचे आहेत, बारीक करायचे नाहीत जास्त. तर आता आपण हे काढून घेऊया. शेंगदाणे आपण काढून घेतलेले आहेत. तर त्याच खलबत्त्यामध्ये आपण गवारसुद्धा आपण अशी जाडसर कुटून घेणार आहोत. दोन वेळेस आपल्याला अर्धे अर्धे करून गवार कुटून घ्यायचे आहे. अशी जाडसरच कुटायचे आहे आपल्याला गवारसुद्धा. गवारसुद्धा मी जाडसर खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता अशी जाडसर मी कुटून घेतलेली आहे खलबत्त्यामध्ये. आता बाकी राहिलेली सुद्धा आपल्याला अर्धी अशा प्रकारेच कुटून घ्यायची आहे खलबत्त्यामध्ये. राहिलेली गवारसुद्धा मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले आहे. मिरची, लसूण, जिरे आणि कोथिंबीर घातलेली आहे मी या खलबत्त्यामध्ये. ते सुद्धा आपल्याला जाडसरच कुटून घ्यायचे आहे. थोडंसं मीठ घातलेलं आहे मी, मिठामुळे लवकर बारीक होतात मिरच्या. अशा प्रकारे मी गवारसुद्धा जाडसर काढून घेतलेले आहे. मिरची, लसूण आणि जिरेसुद्धा आपण जाडसर काढून घेतलेले आहे. यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे आपण आणि शेंगदाणेसुद्धा अशा प्रकारे आपण काढून घेतलेले आहेत जाडसरच. आता आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. मी इथं तोच पॅन ठेवलेला आहे. यामध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. यामध्ये घालायचं आपल्याला जिरे. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. त्यानंतर घालायचं आपल्याला यामध्ये हिंग. हिंग घातल्यानंतर आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. यामध्ये आपल्याला हे शेंगदाण्याचं कूट 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे तेलामध्ये.
शेंगदाण्याचं कूट आपलं व्यवस्थित परतून झालेलं आहे. यामध्ये घालायचं आपल्याला आता मिरची, लसूण, जिरे आणि कोथिंबीर कुटून घेतलेली ते घालायचं आपल्याला. त्यानंतर लगेचच आपल्याला हे गवार घालायचे आहे कुटून घेतलेली. त्यानंतर आपल्याला घालायची चवीपुरतं मीठ. आपण मिरच्या कुटताना सुद्धा मीठ घातलेलं आहे थोडंसं, त्यामुळे आपल्याला मीठ थोडंसं कमीच घालायचं आहे. आता आपल्याला ही 3 ते 4 मिनिट मीडियम गॅसवर ठेचा परतून घ्यायचा आहे आपल्याला. जेवढा जास्त ठेचा परतला जाईल तेवढा छान लागतो आणि तिखट कमी लागतो. तुम्ही हे बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी सुद्धा तुम्ही हे ठेचा खाऊ शकता, खूप छान लागतो. किंवा टिफिनला सुद्धा तुम्ही हे ठेचा नेऊ शकता. आपल्याला आता हे 3 ते 4 मिनिट व्यवस्थित ठेचा परतून घ्यायचा आहे. 2 मिनिट मी ठेचा परतून घेतलेला आहे. तर यावर आता आपल्याला 1 ते 1.5 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे आणि एक वाफ काढून घ्यायची आहे. म्हणजे मग आपल्या शेंगा व्यवस्थित शिजतात आणि ठेचा खूप छान लागतो शेंगा शिजल्यामुळे. 1 ते 1.5 मिनिट झालेला आहे, तर आता आपण झाकण काढून बघूया. अशी मस्त एक वाफ काढून घेतलेली आहे. ठेचासुद्धा आपला व्यवस्थित परतून झालेला आहे. असा वाससुद्धा खूप छान येत आहे. असा मस्त आपला झणझणीत असा गवारीचा ठेचा तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की एकदा करून बघा, खूप छान लागतो. तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवून 3 ते 4 दिवस सुद्धा खाऊ शकता. फ्रीजच्या बाहेर 1 ते 2 दिवस राहतो, फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही 3 ते 4 दिवस सुद्धा खाऊ शकता. खूप छान लागतो हा ठेचा. तयार झालेला आहे आपला गवारीचा ठेचा. तर आपण काढून घेऊया खाली.